राजापेठ हद्दीतील जेवण नगरात गुरुवारी रात्री अमन खंडारे या युवकाचा चाकू मारून खून करण्यात आला होता. शिल्लक वादातून हा खून करण्यात आल्याची चर्चा परिसरात करण्यात आली. अमनची नजर गेल्याने आरोपी अभिषेक डिक्यावसह एका अल्पवयीन आरोपीने अमनवर चाकूने गंभीर वार करून त्याचा घटनास्थळीच खून करण्यात आला होता. जेवण नगरात खून झाल्याची माहिती पसरताच खळबळ निर्माण झाली. या घटनेत राजापेठ पोलिसांनी अवघ्या अर्ध्या तासातच दोन्ही आरोपींना छतेतलाव जंगलातून ताब्यात घेण्यात आले. यात मात्र दोनच आरोपी नसून आणखी 3 जणांचा समावेश आहे. तेथील CCTV कॅमेरामध्ये आणखी आरोपी दिसत आहे असा आरोप मृतक अमनच्या नातेवाईकांनी केला आहे. त्या 3 आरोपीचा तपास लावून त्यांनाही ताब्यात घ्या या मागणीसाठी नातेवाईकांनी शनिवारी दुपारी राजापेठ पोलीस स्टेशनला घेराव टाकण्यात आला. फरार आरोपींना लवकर अटक करून त्यांना कडक शिक्षा देण्यात यावी अशी मागणीही यावेळी करण्यात आली. अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, Vidarbha News, Amravati.